सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, राजा दर्शनाला येत आहे म्हणून स्वामी वेरूळवरून निघून गेले. नंतर स्वामी माटखेडला गेले, इटखेडला गेले, लासूरला गेले, घोगरगावला गेले, डोमेग्रामला मुक्काम झाला. डोमेग्रामला दाई भागवताला ओटा तयार करायला लावला आणि एके ठिकाणी स्वामींच्या जवळचा सर्व शिदा आटा संपला म्हणून स्वामींनी स्वतःचा पोफळफोडणा गहाण ठेवला. अशा ह्या सर्व लीळा आपण मागच्या सत्रामध्ये पाहिल्या. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत लीळा क्रमांक 234, पूर्वार्धातील लीळा क्रमांक 234 या लीळेपासून समोरची लीळा आपण जाणून घेणार आहोत. या लीळेमध्ये एरंडबन कथन नावाची लीळा आहे. स्वामींनी श्रीनगर दाखवलं हीही लीळा आहे. श्रीनगरी भिल्लमठी अवस्थान, भिल्लमठ जो आहे तिथे स्वामींचा मुक्काम झाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाची लीळा आजची ती म्हणजे स्वामींना बांगदेव राऊळ कोण म्हटलं असं हे तुम्हाला आजच्या चरित्रामध्ये समजणार आहे की बांगदेव राऊळ स्वामींना कोण म्हटलं. चरित्र चालू होणार आहे एरंडबन कथन इथून आजचं सत्र. आणि तुम्हाला असं नको वाटायला की बांगदेव राऊळ कोण आहे हे मी सांगितलं तुम्हाला की आजच्या चरित्रात तुम्हाला समजणार आहे. मग सुरुवातीच्या चरित्रामध्ये काय निघालं नाही, तसं चरित्र व्हिडिओ सोडून गेले निघून दुसरीकडं, तसं नाही करायचं. कारण काय तर हे जे चरित्र आहे बांगदेव राऊळ स्वामींना कोण म्हटलं हे चरित्र सर्वात शेवट आहे. मग आता तुम्हाला शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल की स्वामींना बांगदेव राऊळ कोण म्हटलं. आणि मधातूनच तुम्ही जर सोडून गेले की या चरित्रामध्ये या व्हिडिओमध्ये तर काय तसं नाही बांगदेव राऊळाविषयी, तर तुम्हाला ते समजणार नाही. आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की समजेल की बांगदेव राऊळ असं स्वामींना कोण म्हटलं ते. नेहमीच्याच प्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल <coughs> तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे स्वामींचं चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. मागचं सत्र जर कोणी ऐकलं नसेल अजून तर वर आय बटनमध्ये मी ती लिंक दिलेली आहे, आय बटनवर क्लिक करा आणि मागचं सत्र ऐका. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो पूर्वार्ध लीळा क्रमांक 234, एरंडबन कथन. गोसावी मार्गी बीजे करिता सती तो पुढाये के वोसे गावी बायसी दुर्णी एक एरंडाचे बन देखिले. स्वामी रस्त्याने चालत होते आणि असे चालत असताना पुढे एक वोस गाव दिसलं. म्हणजे कोण्याही प्रकारची तिथं वस्ती नाही, ओस पडलेलं गाव आहे, रिकामं गाव. आणि बाईसांना दुरून एरंडाचे बन देखिले, म्हणजे बाईसांना एरंडाचं बन दिसलं, दुरून दिसलं, एकदम दूर होत्या बाईसा. मग बाईसी म्हणतले बाबा पैल कैसने आंबेयाचे बन दिसत असे. ते होतं एरंडाचं बन, परंतु बाईसांना दुरून पाहिल्यामुळे असं वाटलं की ते जणू काही आंब्याचंच बन आहे. कवनी गावीचे गोसावी उगेची होते. बाईसा विचारता स्वामींना की कवनी गावीचे हे जे आंब्याचं बन दिसत आहे आपल्याला, हे कोण्या गावचं आहे बरं? यावर स्वामी उगेची होते, काहीच बोलत नाहीत स्वामी. नावे जवळी पातले, जवळ आले थोडे, आणि सर्वज्ञ म्हणतले देखले गा डखले या बाईसाचे बन. आणि स्वामी म्हणतात डकल्याला, डकले हो बघा बाईसांचं बन कैसे सासिन्नले असे. तो डकली म्हणितले जी जी बाईसाची आंबेयाची बने ती ऐसेची की. त्या एरंडाच्या झाडाला एरंड्या लागलेल्या होत्या. आणि स्वामी उग म्हणजे एक मस्करी, एक थट्टा विनोद करतात स्वामी पण, की बघा डकले हो, स्वामी डकल्याला म्हणतात की बघा डकले हो, बाईसांचं बन आंब्याचं कसं साचलेलं आहे, म्हणजे किती भरपूर आंबे लागलेले आहेत. डकले म्हणती बाई बाई हा आंबा वाणीचा, हे देखले पहिलं केसने आंबे लागले असती. खरंच बाई हा आंबा चांगल्या उत्तम जातीचा आहे, उत्तम वाण आहे, हे बघा पलीकडे कसे आंबे लागलेले आहेत. मग बाईसांचा थोडासा विनोद करणं चालू केला डकल्यांनी पण. ऐसे विपलावू लागले, अशी थट्टा मस्करी चालू झाली. बाईसे म्हणती पोरा बाबा पा म्हणे ती मा तू का म्हणून म्हणसी. बाईसा म्हणतात बाबांना म्हणू दे, स्वामींना, स्वामी म्हणत आहेत म्हणू दे त्यांना, तू मला का बरं असा बोलतोस, माझ्याशी का बरं थट्टा मस्करी करतोस. ऐसे गोसावी नावे का हास्य केले. मग स्वामी पण थोडेसे हसले. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात डकले या कवनी एकू वाटा जातू असे, तो दुरवणी वृक्षाते देखे. मग स्वामी म्हणतात डकले हो, कोणीतरी एक रस्त्याने जात असतो, त्याला दुरून झाडं दिसतात.
परी आमुकियाचा वृक्ष ऐसे नेने, परंतु हे विशिष्ट अमक्याचाच वृक्ष आहे हे त्याला माहिती नसते. नावे कसा उमा जाय, मग म्हणे हा अमकियाचा वृक्ष थोडासा जवळ जातो आणि मग म्हणतो नाही नाही, हा तर अमुकियाचा वृक्ष आहे, म्हणजेच या या फळाचा किंवा या या फुलाचं झाड आहे. परितयाचे असे विसेक न देखे, परंतु असेच विशेष एकदम जवळून पानं फाट्या त्याला काही दिसत नाहीत. त्या खाली उभे ठाके मग त्याचे असे एक विसेख देखे. स्वामी म्हणतात ज्यावेळेस तो व्यक्ती त्या झाडाखाली उभा राहतो त्यावेळेस तो त्या झाडाचे अशेष विशेष सर्व पाहू शकतो. असा हा स्वामींनी दूरदृश्याचा इथे दृष्टांत सांगितलेला आहे. पूर्वार्ध लीळा क्रमांक 235. श्रीनगर दाखवणे. स्वामींनी सर्वांना श्रीनगर दाखवलं. गोसावी श्रीनगराजवळी पातले, तेथून सिन्नरीचे कळस दाखविले. स्वामी श्रीनगर जवळ आले आणि तिथून सिन्नरचे कळस दाखवले. हस्तीचे किंकाट ऐकिले. हस्ती ओरडत होते. घोड्याचे हिंस, घोडे पण हिंसत होते, म्हणजे काय तर घोडे घोड्याच्या परीने ओरडत होते. निशाणाचा निनादू, माणसाचा गजंबू. निशाणाचा निनादू म्हणजे काय, जे निशाण असतात वाजवण्याचे वाद्य, त्यांचा निनाद ऐकला. <coughs> माणसाचा गर्दा ऐकला. मग बाईसी पुसले, बाबा हे नगर कवन? बाईसांनी विचारलं, बाबा हे नगर कोणतं आहे बरं? यावर स्वामी म्हणतात, बाई हे श्रीनगर, बाई हे श्रीनगर आहे असं स्वामी बाईसांना सांगतात. पूर्वार्ध लीळा क्रमांक 236. श्रीनगरी भिल्लमठी अवस्थान. श्रीनगरमध्ये भिल्लमठी इथे स्वामींचं अवस्थान झालेलं आहे. मग गोसावी श्रीनगरासी बीजे केले, तेथ भिल्लमठी मास 10 अवस्थान झाले. स्वामी श्रीनगरला गेले, तिथे भिल्लमठी 10 महिने स्वामी राहिले. हा भिल्लमठ म्हणजे जो यादवांचा सर्वात जुना राजा भिल्लमदेव होता, त्या भिल्लमदेव राजाने हा मठ बांधला होता, म्हणून याला भिल्लम मठ असा नाव होतं. पूर्वार्ध लीळा क्रमांक 237. राजया प्रेक्षित पुरुख स्वये नाम गोपन. महादेव राजाने एका सैनिकाला पाठवलं स्वामींना शोधण्यासाठी आणि त्यावेळेस स्वामींनी स्वतःच आपलं नाव लपून ठेवलं. महादेव राव तैसाची येळा पुरवणी ठाणिया महिबा कटकेया गेला होता. महादेवराव तैसाची येळा पुरवणी ठाणिया महिबा कटके गेला होता.
ठाणे जे मुंबईजवळचं एक मोठं शहर आहे तिथे हा महादेव राजा गेला होता. महिबा म्हणजेच मुंबईमध्ये माहीम नावाचं एक मोठं विभाग आहे, मोठा विभाग आहे शहराचा. तर त्या माहीमला हा राजा गेला होता. तो येत येता श्रीनगरवरून आला. येताना तो राजा श्रीनगरवरून आला, म्हणजे श्रीनगरवरून आला. तो तेथ ऐसे ऐकिले, तिथे असं ऐकलं ना येळापुरी जे पुरुख होते ते येथ असती. त्या राजाने असं ऐकलं की जे येळापूरला पुरुष होते ते इथे आहेत. मग पाला डांगिया ते महादेवराव म्हणितले, जो पाला डांगी जो सरदार होता त्यांच्या हाताखालचा, त्याला महादेव राजा म्हणतो, पालिया जायपा पहाव्या, जाबर पाहुणे बरं इथे ते येळापूरचे पुरुष आलेले आहेत असं ऐकून आहे मी. कारण ह्यापूर्वी येळापूरला हा राजा दर्शनाला गेला होता, तिथे दर्शन झालं नाही, म्हणून त्या राजाच्या मनामध्ये एक आकर्षण राहिलं होतं स्वामीच्या विषयी की स्वामीची आणि माझी भेट झाली पाहिजे. आणि म्हणून त्याच्या असं कानावर आलं की येळापूरचे जे जे सिद्ध पुरुष होते चांगदेवराव गोसावी हे श्रीनगरमध्ये आलेले आहेत. आणि म्हणून पालाडांगीला म्हणतात जाबर पाहुणेबर इथे आहेत का, योगायोग आला असेल आता कदाचित, झाली तर झाली भेट. ह्या लीळेमध्ये तुम्हाला समजणार आहे की बांगदेवराव असं स्वामींना कोण म्हटलं. पालिया जाय पा पहाव्या पाला डांगी अवघी देऊळे पाहुणी भिल्लमठासी आला. पाला डांगिया सर्व देऊळे पाहून भिल्लमठाला आला. येत काही असती हा धाकुटा मठ. बाकीचे मठ मोठे मोठे होते मंदिर, आणि हा मठ थोडा लहान होता. आणि म्हणून पाला डांगियाला वाटते की हे तर मठ लहान आहे, इथे काय असतील स्वामी. म्हणून भिल्ल मठाचा दारवठा आपण राहिला, बटकू पहाव्या भीतरी साऊमा पाठविला. जो पाला डांगिया होता तो बाहेर थांबला आणि हाताखालच्या सैनिकाला पाठवलं, जा रे बा बघून ये, आहेत का स्वामी इथे. गोसावी जाडी परावरण केली, स्वामींनी जाडी प्रावरण केली. गुजरू वेखू घेतला, गुजर वेख घेतला, गुजर दौंडी घेतली. गुजराती लोक जसे फेटा बांधतात, पागोटे बांधतात डोक्याला, त्याप्रमाणे दौंडी स्वामींनी घेतली. पट्टी शाळेवर खांबा आड उभे राहिले, पट्टी शाळेवर खांबाच्या आड उभे राहिले. तेने गोसावी ते पुसिले, त्याने विचारलं स्वामींना, येथे चांगदेवराव गोसावी असती की? तो सैनिक म्हणतो इथे चांगदेवराव गोसावी असतात का? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात चांगदेव राऊळ नेनो ना बांगदेव राऊळ नेनो म्हातारी एकी छे. स्वामी म्हणतात चांगदेव राऊळ माहित नाही आम्हाला कोण आहेत आणि बांगदेव राऊळ कोण आहेत हेही माहिती नाही. इथे बांगदेव राऊळ स्वतः स्वामी स्वतःला म्हणून घेतात बांगदेव राऊळ. म्हातारी एकी छे, एक म्हातारी आहे. ते गावामही भिक्षा मागन गयछे, ती गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेली. यो सहोछे येतुके तो गेला. आणि ते जे स्वामींनी कपडे वगैरे तसे प्रावरण केले गुर्जरासारखे, ते स्वतः म्हणतात की यो सहोछे म्हणजे मी इथे आहे, येतुकेनी तो गेला. आणि एवढ्याने तो जो सैनिक होता तो गेला. पाल्ह्या पुढे सांगितले, पाला डांगी पुढे त्याने सांगितलं, येथ चांगदेव राऊळ नाही एकू झांजनू असे. तो सैनिक जाऊन म्हणतो पाला डांगे याला, इथे कोणी चांगदेव राऊळ नाहीत, इथे एक झांजनू असे म्हणजे वेगळे वेगळे म्हणजे वेश घेणारा एक झांजना आहे. ते अशी गुजर वेखू असे, त्याने गुजराचा वेश घेतलेला आहे. मग पाला डांगिया गेला, पाला डांगिया तिथून निघून गेला. रायापुढे सांगितले, रायापुढे सांगितलं चांगदेव राऊळ नाही झांजनू एक उभा असे. त्याने सांगितलं जाऊन राजाला, चांगदेव राऊळ वगैरे काही नाही, एक झांजना भेटला आम्हाला, वेगळे वेगळे रूप धरणारा, नाटकं करणारा, बाकी कोणी भेटलं नाही असं त्याने राजाला सांगितलं पाला डांगियाने. मग राव म्हणू लागला तैतरी त्या पुरखाचे दर्शन नव्हेची. राजा म्हणतो तेव्हा तरी स्वामीचं दर्शन झालं नाही, आता त्या पुरखाचे दर्शन नव्हेची, तेव्हा झालं नाही म्हणजे आता त्या पुरुषाचं दर्शन होणारच नाही असं वाटते मला. मग तो गेला आणि मग तो तिथून निघून गेला. आजचं हे सत्र चरित्राचं तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असेल त्यांनाही रुची असेल स्वामींच्या चरित्रामध्ये तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर दररोज नवनवीन चरित्र स्वामींचे अपलोड होत असतात. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.